वापस एकदा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, शाहू महाराजांचा.
खालचं पण घे, खालचं पण घे.
करता का आता? आज या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये सालाबादप्रमाणे आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहामध्ये विमाननगरमध्ये आपल्या यमुनानगर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मोठ्या भव्य रॅलीचा आणि या ठिकाणी मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने समाज बांधवातील सर्वांच्या वतीनं मोठ्या उत्सवामध्ये अनेक दिवस चालणारा हा उत्सव आज त्याची सुरुवात होत आहे आणि आपल्या पूर्ण विमाननगर परिसरामध्ये आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या माध्यमातून मिरवणुकीचं आयोजन करत असताना पुढील अनेक दिवस या ठिकाणी कार्यक्रम चालणार आहेत. उपस्थित सर्वांना मी या ठिकाणी या जयंतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि मंडळाचे खूप खूप आभार मानतो की आपल्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा अविरतपणे आपल्या माध्यमातून सुरू राहिली आणि आपल्या समाज बांधवांच्या सर्वांना एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळते. त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
त्याच्यानंतर बिपिन भाऊ घोरपडे यांनी पण शुभेच्छा द्यावा.
विश्वविख्यात विश्वरत्न doctor Babasaheb Ambedkar, pride of India doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आज विमाननगर येथे अत्यंत चांगला सुरेख कार्यक्रम हा आपले मस्केदादा आणि यांच्या सगळ्या मंडळांनी इथं केलेला आहे. त्याबद्दल हां दो दोन.
गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पानातिपातं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आंबेडकरांचा आवाज आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो, हिम्मत से बोलो.
गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता भीमाई यांच्या त्रिवार अभिवादन करते. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करीत आहोत. ही जयंती साजरी करीत असताना आज आपल्या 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 देशामध्ये खरंच कोहिनूर हिरा जन्माला आलेला आहे आणि आणि आपल्याला तळागाळातून बाहेर काढलेलं आहे. त्यांची खरंच पूर्ण देश या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर चालत आहे, म्हणून आपण त्यांची जयंती उत्साहाने साजरी करतो. एवढं बोलून मी माझ्या दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत.
विश्वविख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्त विमाननगर भागातील आपल्या या सर्व सहकारी सर्व बांधवांनी अत्यंत चांगला कार्यक्रम इथे केलेला आहे. पुढील पाच दिवस इथे खूप चांगले सुरेख कार्यक्रम होतात आणि इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी होत आहे. सर्व सर्व समाजातील सर्व लोक इथे येतात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ही जयंती इथे साजरी करतात. त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि या कार्यक्रमासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
भारी काम केलं एकदम.
चॅनल आहे ना.
बाबासाहेबांसाठी हात वरती. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला आता सर्वांनी सहकार्य करायचंय. लेडीज लोकांनी पुढे नाचायचंय आणि लहान लहान मुले ते साऊंड समोर यायचंय. चला आता सगळ्या मुलांनी साऊंड समोर यायचंय. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चलो अभी सभी नाचेंगे मेरे स्टाइल में.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बोला ना, बोला ना, का खाल्लं नाही काही? अरे बोला ना, बोला.
चले हात वरती.
जय भीम पब्लिक.
स्पेशली न्यू ट्रॅक आहे शिवम साऊंड कडून. चला सगळेजण हात वरती.
चले हात वरती. Don't forget Shivam Chawde and one of those light, Shri Ganesh light म्हणतात याला.
D J.
Stop. Stop.
Babasaheb doctor Babasaheb आंबेडकरांचा विजय असो.